नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आमचा छोटासा सन्मान त्यांनी स्वीकारावा ही त्यांना विनंती करतो.
पांडुरंगाच्या वारीला भक्तांच्या पताका फडकत असतात, म्हणून पांडुरंगाला महत्व असतं. पिरणवाडी गावाला इतिहास घडायला लागलेला आहे उर्साच्या यात्रेच्या माध्यमातून. आज टाळकरी, माळकरी, विणकरी, पताकेकरी, चोपदार, भालदार सगळे सगळे आज इथं गोळा झाले. पिरणवाडीचं मैदान रंगून गेलं, दंगून गेलं, शोभा आली मैदानला. धन्य आहे. चे संघटना मातीतले त्याचे सदस्य कर्नाटक विभागचे हनुमान गुरव पंच.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी मैदान पाठीमागं. सर्वांना विनंती आहे, खाली घ्या, खाली मांडी घाला, मातीत बसा. अहो, मेल्यानंतर याच मातीत दफन व्हायचं आहे आणि याच मातीत बसायला आपण काल असता. बसून घ्या खाली.
सांगू का, पैलवानानं आपलं मन आणि आपलं धोरण पुढच्याला कळू द्यायचं नसतंय. त्या अस्त्राचं नाव आहे गनिमी कावा.
हो.
आता दोघं बी बिनबोबाट आणि गुप्त कार्य चालू झालं बघा दोघांचं. केव्हाही काहीही घडणार, वेळ आली की काळ फिरणार.
हो.
कुस्ती आहे, काहीही घडू शकतं, काहीही होणार. गप्पा मारू नका, तंबाखूचं मळण करून फटकी मारू नका, घरात जाऊन निवांत गप्पा मारा. शिवराज राक्षेनं ताबा घेतलेला आहे. बघता बघता हल्ला चालू झालेला आहे. दोन ढाड्या भागांचा रणकंदन आहे. वाघनख्यांचे पंजे एकमेकावरती चालू झालेले आहेत. पंजांचं हत्यार वाय हे पैलवानाचं पंजा हे हत्यार असतं. गुणाची हिंमत आणि धाडस पैलवानाचं बळ असतं. धाडसान आणि दिलानं लढायला लागलेले आहेत. मानेचा कस काढायला लागलेला आहे शिवराज राक्षे. मानेचं बळ काढलं, हत्ती सोंडवर करत नाही. मानेचं बळ गेला, नाग फणा काढत नाही. आणि मानेचा कस काढला की पैलवान कुस्ती करू शकत नाही. हे तंत्र आणि शास्त्र आहे मानेच्या कसातला. ताठ मान असणारा समाजात जगू शकतो, ताठ मान असणारा पैलवान लढू शकतो. मानेतलं बळ आहे.
अगदी बरोबर.
आणि अशी दोन ताठ कण्याची आणि ताठ मानेची पोरात लढायला लागलेली आहेत. कस आणि दम, दम कसाची लढत चालू झालेली आहे. आणि घुटना शिवराज राक्षेचा.
वरती घुटना धरलेला राक्षे, खालचा बचाव करायला.
उधो, उधो, उधो! आणि झालेल्या कुस्तीत महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विजय झालेला आहे.
एक मिनिट, वार्ता मित्र नोंद घ्या. कोणतं एक डावावर शिवराज राक्षे विजय झाला? कोणत्या एक डाव? वार्ताहर मंडळी.
वार्ताहर मंडळी, वार्ताहर मंडळी, नोंद करून घ्या. एक चाक डावावरती हे मैदान विजय झालेला आहे आणि विजय पहलवानाचं नाव आहे डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे.
परंपरा फार 40 वर्षापासून चाललेली आहे. पिरणवाडी कुस्ती संघटनेची परंपरा आणि मुचंडीकर यांनी जी परंपरा चालवलेली आहे आणि त्याच्यामध्ये भर म्हणजे आज आमच्या गावचे, मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं, मुख्य म्हणजे कडोलीचे सतीश पाटील साहेब, जे आज या कुस्ती आखाड्याचे एक आधारस्तंभ म्हणतो मी. पहिल्यापासून आम्ही जेव्हापासून या कुस्ती आखाडा आम्ही बसलोय, त्या जुन्या आमच्या राजू मुचंडीकर, अप्पाजी मुचंडीकर या सगळ्यांनी केल्या. राजू मुचंडीकरांच्या धुरा आलेली आहे, त्या युवा वर्गाला धुरा आलेली आहे. नारायण मुचंडीकर किंवा राजू मुचंडीकर हे पहिला सगळे पैलवानच होते. त्या आखाड्याची त्यांना जाण आहे, या मातीत ते खेळलेले आहेत, त्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे. त्यामुळे यांना आम्ही जे देणगी रूपातून किंवा आम्ही यांना सहकार्य करतो, त्यातून हे आखाडा तयार झालेला आहे. त्यामुळे या आखाड्याची परंपरा फार मोठी परंपरा.
एवढे हजारोचे प्रेक्षक इथंच तसंच ना वेळ झालं तर पण ह्या कुस्तीच्या एक अभिमानानं, एक प्रेमानं ते ते वेळेची महत्त्व आता अनेकदा पुढच्या टायमामध्ये असं
नाही, वेळेची आम्ही खरंच त्याची दक्षता घेऊ, कारण का यावेळेला काय झालं, थोडं आम्ही कुस्त्या म्हणजे चटकदार झाल्या, पण पब्लिक डिमांडमुळे आम्ही थोडा वेळ केला. पब्लिक डिमांड होता की बाबा एक दोन तीनच कुस्त्या तुम्ही लावा म्हणून, दिसायला किंवा म्हणजे प्रेक्षकांना जरा समाधान वाटेल अशा पद्धतीने आम्ही लावलो, त्यामुळे थोडा वेळ झाला. पण पुढच्या वेळेला आम्ही दक्षता घेईन आखाड्यात.
संघटना पुढच्या युवकांना ह्या कुस्ती प्रेरणासाठी आता आणि काहीतरी कार्यक्रम घेऊ शकेल का?
कुस्ती प्रेरणासाठी म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे की युवकाने निर्व्यसनी झाला पाहिजे आणि जो खेळ आपण मनापासून खेळतो, जो आपण एक आपलं लक्ष असतंय की बाबा हा ठीक आहे, आपण हे केलंच पाहिजे. आज शिवराज राक्षसाचा पैलवान इथं डबल महाराष्ट्र केसरी आज इथं खेळून जातोय, हे युवकांनी आदर्श घेतलं पाहिजे की बाबा त्याने 1.5 मिनिटामध्ये कुस्ती चितपट केला. तर आमच्या आखाड्याचं वैशिष्ट्य असं आहे की इथं मोठे मोठे पैलवान खेळून गेले आणि मोठ्या मोठ्या पैलवानांना आणायचं जे काम हे आमच्या गावकऱ्यांनी किंवा ग्रामस्थांनी किंवा या सगळ्यांच्या मला मुलांना मिळावं या सगळ्या सगळ्या केलेलं आहे. ते सतीश पाटलांनी जे जे काय शिवराज राक्षेला सुद्धा सतीश पाटलांनीच त्यावेळेला स्वतः फोन करून सांगून मोठ्या प्रमाणात आणण्याचं काम पण सतीश पाटलांचंच होतं. त्यामुळं मोठे पैलवान जे येतात ते आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय खेळायला असतात, ते युवकांनी हे घेतलं पाहिजे, म्हणजे त्याच्यापासून धडा घेतला पाहिजे की बाबा आमच्या गावात येतात तर आपण का होऊ नये, म्हणून निर्व्यसनी होऊन आपण एक काय तर आपल्या गावासाठी करावं, म्हणून ह्या आमच्या गावातल्या मुलांनी किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या मुलांनी कुस्तीकडे आकर्षित व्हावं असं माझी इच्छा आहे.
Thank you.
धन्यवाद.